नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भगत, बारामती. फुलगावच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत बारामतीचा सुपुत्र अंगद बुलबुले यांची झालेली एक तुफानी कुस्ती आणि अंगद बुलबुलेने चितपट केलेली कुस्ती आपण आज कुस्ती लय भारी या यूट्यूब चॅनलवरती पाहणार आहोत. बघूया अंगदची कुस्ती.
पासष्ट किलो वजन गटातल्या कुस्त्या संपल्यानंतर माती आखाडा क्रमांक एक वरती शहाऐंशी किलो वजन गट चालू होणार आहे.
यानंतरचे पैलवान तयार राहा. दत्ता पोटरे सोलापूर, रणजित राजमाने सातारा.
स्वारी भरलेले मान्यवरांनी
शिवम देशवाले चंद्रपूर, शुभम मुसे मुसळे नागपूर.
कार्यक्रमाच्या निमित्ताने आवर्जून या ठिकाणी उपस्थित असणारे पुणे शहराचे अपर पोलीस आयुक्त ॲडिशनल कमिशनर रंजन कुमार शर्मा सर यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे पोलीस उपायुक्त पुणे शहर शशिकांतजी बोराडे साहेब यांचंही या ठिकाणी आयोजक संयोजकांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. लोणीकरचे पी I Vishwajit Kayngade साहेब यांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत. निखिलजी पवार साहेब, त्याचप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक गुन्हे शाखा पुणे शहर मारुतीजी पाटील साहेब यांचंही या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत. कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असणारे पैलवान अण्णासाहेबजी डहाणे, सोलापूर जिल्हा परिषदेचे विद्यमान सदस्य, त्याचप्रमाणे शिवसेनेचे माजी अध्यक्ष हवेली तालुक्याचे
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम परिधान केलेले सचिन शिंदे धुळे विजय. सोनवा गोंगाने लाल कास्टूममध्ये चला.
दत्ता
डबल उप महाराष्ट्र केसरी आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष बाळासाहेब पडगण भाऊ उपस्थित झाले.
लोरी
त्यांच्यासोबत धाराशिव जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष विशाल देवकर आणि धाराशिव जिल्हा परिषदेचे सदस्य नवनाथ जगताप उपस्थित झाले.
पुढील कुस्ती लावण्यासाठी महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे राज्याचे अध्यक्ष शिवाजीरावजी पवार साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी अमरजी क्षीरसागर सर, नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिकी शाळेचे प्राचार्य, त्याचप्रमाणे माजी प्राचार्य सुहासजी निकम सर, प्रशासन अधिकारी पांडुरंगजी जगताप सर, मुख्य लेखापाल विजयजी तांबे सर, या सर्व मान्यवरांना विनंती आहे की पुढील कुस्ती लावण्यासाठी आपण या ठिकाणी आखाड्यावरती जायचंय.
स्वागत आहे.
एकोणीसशे एक्क्याऐंशी चे महाराष्ट्र केसरी बापूसाहेब लोखंडे उपस्थित राहत आहे. गौतम आबा माने इथे उपस्थित झाला.
दत्तात्रयजी बेंडवले या ठिकाणी उपस्थित आहेत. मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. पैलवान वस्ताद दत्तात्रयजी गायकवाड यांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत. उपमहाराष्ट्र केसरी पैलवान राजेंद्रजी मोहोळ, त्याचप्रमाणे पैलवान तानाजी तानाजी कारके या मान्यवरांचं या ठिकाणी उपस्थिती लाभलेली आहे.
हो,
मनपूर्वक हार्दिक स्वागत.
भुजबळ भुजबळ सर, भुजबळ सर, एकदा एकदा बघा.
एक दोन.
उपसरपंच पैलवान मनोज येवले, उपसरपंच पैलवान सचिनजी हगवणे, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार
पट्टी लावलेले पैलवान अंगद बुलबुले.
हो.
राज्याचे अध्यक्ष माननीय शिवाजीराव पवार साहेब
विजयी झाले.
या ठिकाणी उपस्थित आहेत. संयोजक आणि आयोजक मंडळींच्या वतीने मान्यवर पाहुण्यांचं मनापासून हार्दिक स्वागत.
कुस्ती लागते मॅट क्रमांक एक वर.